नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण अमरापूर मैदानामध्ये गेलो होतो. त्यावेळेला सर्जा गटपास झाल्यानंतर आपण विठ्ठल नाना यांची मुलाखत घेतली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बकासूरबद्दल काय बोलले ते.
आज अमरापूर फाटी मैदान आहे, ते कसं आहे मैदानाचं फाटी वगैरे?
मैदान चांगलं चाललं, फाटी एक नंबर आहे, पळायला चांगलं आहे,
एक नंबर. आजचं म्हणजे सर्जन हरण्या आज अमरापूर फाटी मैदानामध्ये कशी पाहिली?
चांगली गाडी पळायला
चांगली गाडी पाहिली. आज म्हणजे बऱ्याच दिवसांनी आपल्याला सर्जन हरण्या एकत्र पळताना दिसला, पहिल्यांदाच पाहायला.
पहिल्यांदाच पळाली. हां,
मग सरांविषयी काय सांगाल तुम्ही तरी?
काय असतं सगळ्यांना गाडी पळायला खुश असते,
गाडी पाहायला की खुश असतं सर?
हरू जितू सर खुश असते.
हां, तरी पण सरांनी तुमच्यासाठी एवढं सर्व केलं आहे. आता मी तरी पहिलाच गाडी मालक बघतोय एवढं सर्व करणारा, त्याबद्दल काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
सर काय थोडक्यात ते माणूस क म्हणजे ते माणसाचं काढील एवढं कमीच आहे.
हं. तरी पण थोडक्यात सांगू शकता ना तुम्ही
त्या माणसानं लई चांगलं केलं, माणसानं जे जे ते चांगले ते त्यांचे त्यांचं चांगलंच केलं.
तुमची आणि सरांची म्हणजे ओळख कशी काय?
अशीच झाली आठ दिवस
अड्ड्यावर आहे. आता आगामी काळामध्ये सर्जा सुंदरचं साईचं नियोजन कसं असणार?
सरच करतात मी.
सरच नियोजन करतात. पेडगावला साई वगैरे सर्व दिसणार.
हो, बेळगाव असंच
मग पेडगावला काय वाटतंय तरी म्हणजे तुम्हाला?
बेळगावला तर सरांनी कसं कसं नियोजन केलं कर
आता पावसाळ्यात नियोजन कसं काय असणार मग सर्जा सुंदरचं?
नाही, पावसाळ्यात असं मैदान असले करणारच.
आता तुम्हाला किती वर्ष झाली गाडी आणताय त्याला? हां, तर किती वर्ष तरी साधारण? पंचवीस वर्ष झाली. आता साधारण पंचवीस एक वर्ष आली. मग पंचवीस एक वर्षाचा तुमचा थोडाफार अनुभव वेगळा असा, वेगळा पण काय
ह्याच मैदानात चा चांगली करते ती, त्यामुळे काय वाटतं
संघटना ॲक्टिव्ह झाली त्याबद्दल काय सांगाल?
आणि मागच्या मग मैदान क्लिअर व्हायला लागलं दंग म्हणजे काय होत नाही त्यांचे ते बघ.
हं. एवढ्या गाड्या तुम्ही टॉपच्या पळवल्या असेल, मग त्यामध्ये तुम्हाला सर्वात गाडी पळवताना आनंद कोणत्या गाडी झाला?
भरपूर ह्याच्या अगोदर बी माणसांनी काय वाटतं की आता ह्या मी असेच पहिले आता नवीन सांगते ह्या बायलाच नाही, पहिलं यूट्यूबही नव्हतं.
हं. हं.
त्याच्या अगोदरपासून माझं मुंबईत रेकॉर्ड आहे, मुंबईत घाटावर कुठे रेकॉर्ड आहे माझं.
बकासूरबद्दल काय सांगाल? बाका देवच आहे.
देवच आहे, देवच म्हणजे देवच आहे.
हां हां.
त्या बायलाविषयी का म्हणजे कसं कोणी कोणी एखाद्या निंदाही करू ना त्या बायला, देवच आहे तो.
हं. मग बकासूर आणि सर्जा पुन्हा एकत्र पळताना दिसणार?
म्हणजे हे आता बघू पुढं कसं कसं
मग आता आगामी काळात तरी सर्जा आणि बकासूर जेव्हा गाडी एकत्र पळत होती त्यावेळेला ह्या गाडीला हरवणं तरी शक्य नव्हतं, त्याबद्दल काय सांगाल?
गाडी पळत होती, गाडी जेवढ्या डाणणी तेवढ्या गुन्हारात राहिली.
खुल्लाच राहिले. सर्जा आणि बकासूरमध्ये काय वेगळं पण तुम्हाला पाहायला मिळते?
का ना दोन्ही बैला पुढं पळणार लागतं, त्यामुळे गाडी पुढे जास्त होती.
पुढे जास्त पळते. आता नवीन खरेदी वगैरे
नवीन खरेदी चालली बघा
आणि दणका वगैरे तो घेतला आहे गब्बर वगैरे, त्यांचं काय नियोजन वगैरे असं दिवाळीच्या पुढे?
ती ना दिवाळीच्या पुढं.